veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे येथील पंचायत समितीच्या गट साधन केंद्रातर्फे गुरुवारला महावाचन उत्सव 2024 अंतर्गत तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व पुस्तक मेळाव्याचं आयोजन जुना धामणगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. यानिमित्त गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या दिंडीत अधिकारी, लेखक, कवींचा सहभाग दखलपात्र होता. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचं एक महत्त्वाचं साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचाराची क्षितिजे विस्तारित होतात, व्यक्तींमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र आणि शैक्षणिक पुस्तकांचं वाचन करून व्यक्ती नवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतं आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होत असतं. त्याच अनुषंगाने सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राबविण्यात येत आहे. दरम्यान तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व पुस्तक मेळाव्याचं आयोजन जुना धामणगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीच्या सभापती बेबी उईके ह्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी माया वानखेडे, गट शिक्षणाधिकारी संदीप बोडखे, DC Gaikwad, उपसरपंच हर्षा तायडे, गट समन्वयक धीरज जवळकार, शिक्षण विस्तार अधिकारी साबीर खान, सपना भोगावकर, शालेय पोषण आहार अधीक्षक अरुण चव्हाण, नगर परिषदेचे शिक्षण प्रशासन अधिकारी उमेश गोंडिक, विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष सच्चिदानंद काळे, कवयित्री बेबीनाज खान व आदी उपस्थित होते.